आज वसंतपंचमी वसंतपंचमी या शुभमुहूर्तावरती विठ्ठलाचा आणि माता रुक्मिणीचा विवाह सोहळा संपन्न होतो. विवाह सोहळ्याच्या संपन्नासाठी पूजा झालेली आहे. पूजा होत असताना मंदिर समितीचे सह अध्यक्ष गहिनीनाथ महाराज आणि अ, स- कार्यकारी अधिकारी शेळके साहेबांनी यांच्या हस्ते विठ्ठलाला गुलाल टाकण्यात आलेला आहे. वसंतपंचमी ते रंगपंचमी या दीड महिन्या कालावधी विठ्ठलाला पांढरा पोशाख असतो. पांढऱ्या पोशाखावरती खरं तर दर दर दिवसाला गुलाल टाकला जातो, अशी ही परंपरा आहे. या आजच्या दिवशी चालू झालेली परंपरा रंगपंचमीपर्यंत चालते. आज विवाह सोहळ्यासाठी विठ्ठल खरं तर सज्ज एकदम अ, नवरदेवासारखा नटलेला आहे. वधूवराचं रूप चांगलं विठ्ठलाला आलेलं आहे. मंडोळ्या परिधान केलेल्या आहेत, मोर पीस परिधान केलेला आहे, पांढरा पागोटा घातलेला आहे आणि विठ्ठलाचं रूप अशा प- विवाह सोहळ्यासाठी अधिकच खुलून दिसत आहे. आणि विठ्ठल शाही व्यव- येत्या बारा बारा वाजता अ, बारा वाजता विवाह सोहळा संपवण्यासाठी विठ्ठल आता सज्ज झालेला आपल्याला दिसत आहे. विठ्ठल मंदिरातून जगदीश डांगे, L S Marathi.